Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या तिकीट वाटपाचा भाजपमधील वाद अद्याप थांबलेला नाहीये, हा वाद सुरूच आहे. याच एकंदरीत या संपूर्ण पार्श्वभूमीवरती नाशिकच्या भाजप कार्यालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. होमगार्ड असतील, त्याचबरोबर या ठिकाणावरील स्थानिक पोलीस स्थानकाचे पोलीस असतील, साध्या वेशातील पोलीस असतील, हे भाजप कार्यालयाबाहेर तैनात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांचा हा मोठा बंदोबस्त जो आहे तो भाजप कार्यालयाबाहेर तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर निवडणुकीच्या काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी जी आहे ती पोलिसांकडून घेतली जात आहे. आपण जर दोन दिवस बघितलं तर नाशिकमध्ये तिकीट वाटपावरून मोठा रणसंग्राम जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला. अनेक भाजपचे जे निष्ठावान आहेत त्यांच्याकडनं आता प-, स्थानिक प-, पदाधिकारी असतील, स्थानिक नेते असतील, त्यांना धारेवर धरलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण पार्श्वभूमीवरती आपल्याला नाशिकच्या भाजप कार्यालयाबाहेर पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो तैनात केल्याचं एकंदरीतच पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन कुशल पाटीलसह Pawan Yewale, T V nine Marathi, Nashik.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.